विश्वास सामाजिक संस्था आयोजित अटल संध्या उत्साहात संपन्न. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बुधवार दिनांक २५ डिसेंबर २०२४ रोजी सायंकाळी ६ वाजता, स्थळ भगवती शाळेचे मैदान, विष्णुनगर, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष, ज्येष्ठ नगरसेवक, प्रभाग क्रमांक २१, ठाणे महानगरपालिका माजी स्थायी समिती सभापती संजय संतू वाघुले व महिला मोर्चा नौपाडा मंडळ अध्यक्षा वृषाली संजय वाघुले यांच्या पुढाकाराने भारतरत्न माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयीजींना यांच्या कार्याला कृतज्ञता म्हणून सलग १८ वर्षापासून त्यांच्या वाढदिवशी २५ डिसेंबर रोजी रक्तदान शिबिर भरवले जाते. यंदाही विश्वास सामाजिक संस्थेने तीच परंपरा कायम ठेवली आहे. भाजपा ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून यंदा रक्तदान शिबिरासोबतच भव्य अटल संध्या या संगीत मैफिलीतून आदरणीय अटलबिहारी वाजपेयींना आदरांजली वाहण्यात आली. आपल्या ठाण्याचा सांस्कृतिक शहर म्हणून महाराष्ट्रात नावलौकिक आहे. या शहरातील हजारो नागरिकांच्या सांस्कृतिक शहरातील नागरिकांची मने जाणून विश्वास सामाजिक संस्थेकडून सातत्याने वर्षभर विविध सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, क्रीडा, आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले जातात. या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल नागरिकांनी श्री संजय वाघुले व वृषाली वाघुले यांचे आभार मानले आहे.